स्वागत आहे. झोपी. स्वागत आहे, बोला, कमेंट टाका. गुजर जाते हैं जो मकान, वो फिर नहीं आते, वो फिर नहीं आते. मुझे आते हैं, हो जाते हैं न जाने न जाने. स्वागत आहे, बोला, कमेंट टाका. Thank you, like केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आल्याबरोबरच लाईक, हे कोणीतरी आपलंच कोणीतरी आहे. Thank you, thank you, खूप धन्यवाद. कोणीतरी आपलंच कोणीतरी आहे, त्यांना आपल्या माणसांना कधी बोलायला लागत नाही, लाईक करा, लाईक करा, आल्याबरोबर लाईक करा. ज्यांनी कोणी लाईक केले त्यांचे खूप खूप धन्यवाद. आई जगदंबे त्यांचे चांगलेवाले स्वप्ने पूर्ण करू दे, भरपूर तरक्की होऊ दे.
आपला हा चॅनेल खास आपल्या माऊंसाठीच आहे आणि या चॅनेलचा जितका बी पैसा येईल, काही येईल, तितका पैसा आपल्या मुक्या प्राण्यांवर खर्च केला जाईल. त्यांचा दवाखाना असेल, त्यात गाडी भाडं असेल, काही असेल, त्यात पुरा खर्च केला जाईल. म्हणून या चॅनेलला लवकर आपल्याला मोनोटाईज करायचं आहे फटाफट, कारण की याच पैशामध्ये या मुक्या प्राण्यांसाठी काही ना काही करता येईल आपल्याला. त्यासाठी तुमचा सपोर्ट असणं खूप गरजेचं आहे. प्लीज सपोर्ट करा. असे भरपूर माऊ आहे ते रोडवर सोडून देतात आणि बिचारे मरून जातात ॲक्सिडेंटने वगैरे, किंवा मच्छी मार्केटमध्ये सोडतात तर मच्छी खाऊन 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 जास्त प्रमाणाच्या बाहेर खातात आणि त्यांना ते पचत नाही, तिथं बी ते मरतात. लोकांना वाटतं की रोडला सोडलं मग काही ना काही खाऊन ते मोठे होते, असं नाही आहे. तर माझ्याकडे आहे ना स्ट्रीट कॅट आहेत, रोडवरच्या कॅट आहे, तिने पिल्ले दिलेले आहेत आणि ते पिल्लं आता मोठे झालेले आहेत इतके एवढे. तर ह्या पिल्लांना मी बघते कोण पाळत असेल तर बरं आहे, नाही तर मग त्यांना पाळन कसं तरी. तसे मला पाळायला काय नाही, आमचं घर चेंज होणार आहे, त्याच्यामुळं त्यांना जीव लावायला पण भीती वाटते. एकदा जीव लावला ना मग त्यांना सोडणं ना मुश्किल होतं, खूप मुश्किल. जसं आपण एखाद्या लहान मुलाला समजा जीव लय लावला जास्त तर आपल्याला त्रास होतो, तसंच ते प्राण्यांचं बी तसंच आहे. चंक्या थांब, तुला देते मी.
आड जरा पे, दूध पी. झाले, थंड झाले. ए पी, झालं, थंड झालं, पी पी. हळू हळू. यांच्या आई सकाळपासून यांना दूध पाजलं नाही, तर गेली काय माहिती. स्वागत आहे, बोला, कमेंट टाका.
काय रे चिनू, हा काय नखरे करता रे? कसं होतं तुम्हाला? चल दूध पी आणि आपल्या डब्यात जाऊन झोपा. स्वागत आहे, बोला. स्वागत आहे, बोला, कमेंट टाका. स्वागत आहे, बोला, कमेंट टाका. आपल्या माऊंच्या लाईव्हवर आपलं स्वागत आहे.